नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये प्रीतम कधी खोटं बोलणार नाही हे पारू प्रियाला समजावते आणि म्हणते, तुम्ही दिव्याला नका सांगू हा. प्रिया म्हणते, नाही ग पारू. अहिल्या आणि मोहन आदित्यच्या साखरपुड्याची तयारी करत असतात. मोहन म्हणतो, वहिनी हे हॉटेल आहे, कसं वाटतं? अहिल्या म्हणते, खूप छान. तेवढ्यात प्रिया जाऊन बसते. अहिल्या म्हणते, प्रिया तुझ्या डोक्याला काय लागलं? ती म्हणते, आई तो टेबल लागला. ती म्हणते, ठीक आहे. तेवढ्यात प्रीतम पळत येतो आणि म्हणतो, आई पटकन न्यूज लाव, न्यूजमध्ये पारू आणि अनुष्काबद्दल चालू आहे. अहिल्या म्हणते, काय? आणि पटकन न्यूज लावते. त्यामध्ये ब्रेकिंग न्यूज चालू असते. किर्लोस्कर कंपनीने ब्रँड अँबॅसिडर बदलली. पारू ही ब्रँड अँबॅसिडर सामान्य लोकांची आवडती होती. सामान्य लोकांना ती आपलीशी वाटायची. पण आता नवीन ब्रँड अँबॅसिडर अनुष्का, ती कोण काय कुठली काहीच माहिती नाही आणि ती लोकांना अजिबात आवडली नाही. त्यामुळे लोकांमध्ये खूप नाराजगी पसरली आणि लोकांची मागणी आहे की त्यांना पारूच ब्रँड अँबॅसिडर हवी आहे. आता बरंच काही बोलत असतात. अहिल्याचा चेहराच पडतो. तेवढ्यात मोहनला फोन येतो, त्याचा पण चेहरा पडतो. तो म्हणतो, वहिनी इन्व्हेस्टरचा फोन आहे, सगळे इन्व्हेस्टर खूप नाराज आहेत आणि त्यांनी बोर्ड मीटिंग ठेवायला सांगितली आणि आपल्या कंपनीचे शेअर्स पण पडले, यामुळे कंपनीला खूप मोठा तोटा होऊ शकतो. अहिल्या म्हणते, ठीक आहे, बाकीचं नंतर बघूया. इन्व्हेस्टर म्हणतात ना तर पहिले मीटिंग अरेंज करा. रूममध्ये अनुष्का हसत असते आणि म्हणते, एवढासा प्रसाद एवढं मोठं काम करू शकतं असं कधीच वाटलं नव्हतं. हे लोकं पण किती मूर्ख आहेत ना. आणि ह्या घरामध्ये अजून एक मोठी मूर्ख आहे, दामिनी. आता ती अहिल्याकडे जाणार आणि त्या अहिल्याला सांगणार की प्रीतम आणि आदित्यमध्ये खूप मारामाऱ्या झाल्या आणि ती मूर्ख अहिल्या पुन्हा गोंधळ उभा करणार. दामिनी अनुष्काला आलेली बघते आणि फोनवर बोलायला लागते. हो हो मला कळतंय इन्व्हेस्टर नाराज आहे, पण मी बघते ना, आता मी खूप कामात आहे. अनुष्का म्हणते, मॅम मॅम. पण दामिनी मात्र बोलतच राहते. पुन्हा ती म्हणते, मॅम. दामिनी म्हणते, मी नंतर बोलते आ. अनुष्का म्हणते, मॅम कमाल आहे तुमची, तुम्ही घरी राहून पण किती कामं करतात, तुम्हाला बिझनेसची किती माहिती आहे. दामिनी म्हणते, इथं माझं कौतुक करायला आलीस? ती म्हणते, नाही. काय ना मॅम, मला खूप वाईट वाटतं, प्रीतम आणि आदित्य. दामिनी म्हणते, त्यांचं काय? अनुष्का म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे मला तुम्हाला सांगायचं नव्हतं पण चुकून तोंडात आलं. ती जायला लागते. दामिनी म्हणते, एक मिनिट सांगून टाक, कारण काय ना तू आता सांगितल्याशिवाय मी तुला काय सोडत नसते. अनुष्का म्हणते, तुम्ही आता एवढं म्हणता तर सांगते. प्रीतम आणि आदित्यमध्ये खूप मारामाऱ्या झाल्या. आता दामिनी मोठ्याने हसायला लागते. ती म्हणते, काय झालं मॅम? दामिनी म्हणते, तू काही सांग, मी विश्वास ठेवेल, पण दोघांमध्ये मारामाऱ्या शक्यच नाही.
आता अनुष्का तिला खूप पटवून देते आणि म्हणते, अहिल्या मॅडमला नका सांगू हा, त्यांना खूप वाईट वाटेल. नाही म्हणजे तुम्हाला सांगायचं असेल तर फक्त माझं नाव नका सांगू. दामिनी म्हणते ठीक आहे. हळूच म्हणते, मी तर वहिनीला सांगणार मी कोण आहे, दामिनी. अनुष्का हसते आणि निघून जाते. अहिल्या म्हणते, मोहन सगळ्या पत्रिका वाटल्या का? तो म्हणतो हो वहिनी, पण काही पत्रिका तुम्ही देणार ना? तेवढ्यात दामिनी येते आणि म्हणते, वहिनी तुम्हाला घरात काय चाललं हे माहिती आहे का? अहो आदित्य आणि प्रीतमच्या खूप मारामाऱ्या झाल्या. आता अहिल्या आणि मोहन हसायला लागतात. तेवढ्यात पारू येत असते आणि लपून ऐकते. दामिनी म्हणते, खरं वाटत नसेल तर आदित्यला विचारा. अहिल्या म्हणते, काही गरज नाही, माझ्या मुलांवर माझा खूप विश्वास आहे, चल मोहन. पारू पटकन जाते आणि सगळं प्रियाला सांगते आणि म्हणते, आदित्य सरांना दिव्याने विचारलं ना ते सगळं खरं सांगणार. तुम्ही पटकन प्रीतम सरांकडे जा आणि त्यांना सांगा. अहिल्या, मोहन आणि अनुष्का खाली बसलेले असतात. तिथे दामिनी जाते आणि पटून पटून सांगत असते, पण अहिल्या काय ऐकायला तयार नसते. मोहन म्हणतो, वहिनी दामिनी कशी आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. अनुष्का अहिल्याला म्हणते, मॅम एकदा विचारायला काय हरकत आहे, नाही म्हणजे आमच्या साखरपुड्यामध्ये कुठलाही गोंधळ नको. अहिल्या म्हणते ठीक आहे. प्रिया प्रीतमकडे जाते आणि म्हणते, प्रीतम आदित्य दादा खूप नाराज आहे, तू चल आणि त्यांची माफी माग. प्रीतम म्हणतो, मी तुझी माफी मागतो, पाहिजे तर तुझ्या अवतीभोवती उठबशा काढतो, कारण मी तुझा गुन्हेगार आहे, पण दादाचा नाही आणि मला त्याचा राग आला आहे, मी त्याची अजिबात माफी मागणार नाही. पण प्रिया प्रीतमला समजावत असते. इकडे पारू जाते आणि म्हणते, आदित्य सर दिव्याला तुमच्या भांडणाबद्दल सगळं कळालं, ते आता तुम्हाला विचारतील. आदित्य म्हणतो ठीक आहे, मी खरं खरं सांगतो. तसं पण प्रीतमची कान उघडणी करणं खूप गरजेचं आहे आणि ती आई बरोबर करेल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.